माल आला बघ रे.
तुझ्या काय घरी आई बहिणी आहेत का नाही रे? मालाला म्हणजे?
अहो, आमच्या बेकरीचा माल आलाय हो, बघा ते.
बोला की.
आमच्या बायकोचा जरा मेकअप करायचा आहे, कराल काय?
या की, बसा.
चला.
या आतमध्ये.
चला. अशी नटून काढाय मला लागलीच नाही पाहिजे मला. चला. काय?
चला की.
डोक्यावर पडल्या जावं, बायको गेली आत माझी, हाणं बिनवती मला, जाऊ तिकडे.
अहो, ती मीच आहे. चला चला घरी चला, इथं कुठं उभा राहायचं? चला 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 चला, मीच आहे, मीच आहे, चला. अहो, तुम्हाला माझी आठवण आल्यावर तुम्ही काय करता हो?
तुझ्या आवडीची डेअरी मिल्क खातो मी, आणि माझी आठवण आली तर
मी तुम्हाला आवडती ना ती पंधरा रुपयाची विमल खाते.
कसे आहात सगळे? आता एक नवीन विषय असा आला आहे, आमची तन्मयी रात्री स्वप्नामध्ये आफ्रिकेतून जाऊन आली, पण आता ती सकाळ उठल्यानंतर ती आफ्रिकेतल्या लोकांशी काय बोलली ते तुम्हाला सांगेल. थोडं ऐका आणि नंतर तुम्हाला समजलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ठीक आहे?
एक मुर्गी थी, उसके दो बच्चे थे. एक का नाम था, एक का नाम था. तो बोला थी आता था, बोला थी आता था. तो डॉक्टर के पास गई और डॉक्टर को बताया, बोला थी आता था, बोला थी आता था. डॉक्टर ने बताया का नाम कर दो, का नाम कर दो. झालं.
पाहिलं का तुम्ही? काय करावं, सकाळपासून आमचं डोकं फिरले. तुम्ही पण कमेंटमध्ये वा नक्की सांगा मला. ठेवतो आता. ये बाळा, चल घरात चल.
तुम्ही नुसतं बघायचं ह्याच्याकडे, ते मला देता ना.
व्हिडिओ चालू आहे.
दे. आईला वहिनीला गिफ्ट मला
तुम्हाला ये.
हे काय दोरा कुठं बांधायला येऊ?
तोंडाला,
गळ्याला, का हाताला?
का पायाला? कमरेला बसत नाही.
हे असं होय?
हम्म.
बघितलं का भावावर प्रेम, दोरा आणलाय कमरेला बांधायला.
भरपूर आहे, भरपूर आहे.
गिफ्ट इकडं नको मला काय गिफ्ट, हे अजून तुम्हाला.
तिकडे वहिनीला आणलंय, वहिनीला नाही.
आपके लिए ना मैं पूरी दुनिया से लड़ सकती हूँ.
पूरा दिन तो तुम मेरे से लड़ती रहती हो.
तो आप ही तो मेरी दुनिया हो.
तुम्हाला काय सांगितलं डॉक्टरांनी? तेलकट खायचं नाही.
अगं एक खाऊन दे की मला.
खाऊन खाऊन कुठं झालं सा बघा ते. कुठं ढिरी वाढल्या, सगळं वाढलंय.
अगं एक दे की. हा हा गे करताना कुठं म्हणली नाही. रात्र दिवस माझ्याकडं करून घेतलंस. ही चकली ही चकली करून घेतलीस, कानाला करून घेतलं, चिवडा करून घेतलास आणि आता मला खायला देणार आल्यास.
अजिबात हात लावायचा. तब्येत केवढी झाली हा?
तब्येत केवढी झाली म्हणजे? एक दे खायला त्यातलं.
नाही अजिबात.
अरे एक दे की.
हम्म.
हे कसं एवढं थांबतो तुला.
खावा खावा, तुम्हीच खावा, सगळं तुम्हीच खावा. ते पोरं बघा जरा, तुमच्या तोंडा मारताय जरा सुद्धा काही कळणं झालंय.
धर, हे धर.
No, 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 no.
एक तो मैं इतनी खूबसूरत और ऊपर से मेरी हंसी। <laughs> ओ गॉड, इतनी सुंदर हंसती हूँ मैं।
有人。
<laughs> एक तो मैं इतनी।